Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
संघर्ष करणाऱ्यांच्या वाटेत नेहमीच काटे असतात. मात्र या काट्यातून न थकता वाट काढणारा यशस्वी होतो, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब बाप्पा कोरके. याच बाप्पाचा वारसा आता दादा म्हणजे डॉक्टर कपिल कोरके समर्थपणे पेलत आहेत. त्यांना आमच्या कायम शुभेच्छा आहेत, असे प्रतिपादन बार्शी धाराशिव मतदारसंघाचे आमदार ओमराजे निंबाळकर यांनी वैराग येथे स्वर्गीय बाळासाहेब कोरके यांच्या जयंतीनिमित्त आयोजित अध्यक्षीय भाषणातून केले. स्वर्गीय बाळासाहेब कोरके यांच्या सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त वैराग येथील ओमसाई मंगल कार्यालयामध्ये शिवव्याख्याते प्रदीप सोळुंके यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार ओमराजे निंबाळकर हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त न्यायाधीश मुकुंद सस्ते, शिवव्याख्याते प्रदीप सोळुंके, किशोर मरकड, नाना खंदारे, विश्वंभर पाटील, विश्वास बारबोले, अनिल ढिसले, आबा कापसे, मकरंद निंबाळकर, राजन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक शहाजी आगलावे यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंद नंदकुमार भाकरे, भीष्माचार्य ढवण यांनी केले, तर आभार खंडेराया घोडके यांनी मानले. या कार्यक्रमासाठी जय जगदंबा परिवारातील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आरंभ पर्वसाठी आप्पासाहेब दळवी, बार्शी.
शिक्षक बांधव आणि त्यांचे सर्व कार्यकर्त्यांची साथ, ओम दादांची युक्ती आणि आमच्या स्वराज्य पक्षाचं तिकीट बरोबर कपिल दादा आमदार. आणि एवढ्याच शुभेच्छा मी या ठिकाणी कपिल दादांना देतो. बाप्पांचं एवढंच राहिलेलं स्वप्न स्वराज्याच्या आणि परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण करावं, हीच हेच अभिवादन आदरणीय बाप्पांना करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय स्वराज.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.